Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुका हा पर्यटनाचं केंद्रबिंदू ठरलाय आणि त्यामुळेच मुंबई पुण्याकडून लाखो पर्यटक कर्जतला पसंती देत असतात. इथला निसर्ग आणि धबधबे पर्यटकांना खुणावत असतात. हजारो पर्यटकांच्या येण्यानं कर्जतमधले रस्ते मात्र जाम होऊन जातात. चारफाटा आणि श्रीरामपूल ही दोन ठिकाणं मात्र ट्रॅफिकचा हॉटस्पॉट बनली आहेत. कित्येक तास रेंगाळणारी ट्रॅफिक आता कर्जतकरांना नकोशी झाली आहे. या ट्रॅफिकवर कायमस्वरूपी तोडगा निघावा, जेणेकरून इथल्या स्थानिकांना त्रास होणार नाही आणि पर्यटनसुद्धा वाढेल, अशी मागणी घेऊन आता किरण ठाकरे मैदानात उतरलेत. स्थानिक पातळीवर सरकारी अधिकाऱ्यांचं या समस्येकडे दुर्लक्ष झाल्याचं किरण ठाकरे यांनी लक्षात घेतलं आणि थेट सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यासमोर ही ट्रॅफिक समस्या घेऊन किरण ठाकरे पोहोचले. या ट्रॅफिक समस्यांमुळे अतिआवश्यक सेवा, ॲम्ब्युलन्स यांना सुद्धा अडथळा होतोय. चार फाट्याजवळचा रेल्वे पूल हा अरुंद असल्यानं वाहतुकीला ब्रेक लागतोय. यासारख्या गोष्टी नमूद करत किरण ठाकरे यांनी शिवेंद्रराजे भोसले यांच्याशी सखोल चर्चा केली. येत्या काळात पर्यटनाच्या दृष्टीनं वाहतूक सुरळीत राहावी आणि त्यासाठी अरुंद रस्ते आणि पूल असावेत म्हणून नक्कीच नियोजन केलं जाईल, असा सकारात्मक विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिला. त्यामुळे कर्जतच्या ट्रॅफिक समस्येची चर्चा आता थेट मंत्र्यांच्या दरबारी झाल्यानं येत्या काळात karjat ट्रॅफिक मुक्त होईल अशी सर्वांना आशा आहे. उगाच टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा मतदारसंघातल्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याला शक्य ते प्रयत्न आपण करायचे, शेवटी जनसेवा महत्त्वाची आहे, अशी ठाम भूमिका मांडत किरण ठाकरे करत असलेल्या प्रयत्नांचं सगळीकडे कौतुक होते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.